नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. महिलेची सोनसाखळी हिसकावणाऱ्या कंपाऊंडरला पोलिसांनी केले जेरबंद. किराणा दुकानातील महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी जबरदस्तीने हिसकावून नेणाऱ्या कंपाऊंडरला पोलिसांना जेरबंद करण्यात यश आले आहे. वीस किलोमीटर अंतरावरील C C T V footage तपासून सहा तासात त्याला जेरबंद करण्यात यश आले आहे. ही कारवाई पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट तीनच्या पोलिसांनी केली आहे. यशवंत दिगंबर सूर्यवंशी, वय वर्ष बत्तीस, राहणार बालाजीनगर, मेदनकरवाडी, चाकण असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पासष्ट वर्षीय महिलेने चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी महिलेचे चाकण येथे किराणा दुकान आहे. फिर्यादी महिला तीन जून रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास दुकानात एकटी असताना संशयित दुकानामध्ये आला. चॉकलेट आणि बडीशेप खरेदी करण्याचा त्याने बहाणा केला. महिलेचा बेसावधपणाचा फायदा घेऊन त्याने महिलेच्या गळ्यातील सत्तावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हिसकावले. त्यानंतर दुचाकीवरून तो चाकणच्या दिशेने पसार झाला. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखेच्या युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या पथकाकडून या गुन्ह्याचा समांतर तपास कर करण्यात आला. पथकाने घटनास्थळी भेट देऊन परिसरातील सी सी टी व्ही फुटेजवरून संशयिताचा माग काढला. त्यासाठी वीस किलोमीटरपर्यंत सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्यात आले. खेड तालुक्यातील बोरदरा गावच्या हद्दीतील एका खाजगी कंपनीजवळ संशयिताची दुचाकी आढळून आली. दुचाकीला मागील नंबर प्लेट नव्हती, तसेच पुढच्या नंबर प्लेटवरही चिखल लावला होता. त्यामुळे दुचाकीचा नंबर सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून येत नव्हता. पोलिसांनी दुचाकीच्या क्रमांकावरून दुचाकी मालकाचा शोध घेतला असता एका रुग्णालयाशी संबंधित डॉक्टराचे नाव पुढे आले. डॉक्टराकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे सहाय्यक म्हणून काम करणारा कर्मचारी संबंधित दुचाकी वापरत असल्याचे त्यांनी सांगितले. संबंधित कर्मचारी खाजगी कंपनीमध्ये गेला असल्याचेही डॉक्टरांनी सांगितले. त्यानुसार पोलिसांनी खाजगी कंपनीत संशयित कर्मचाऱ्याला ताब्यात घेतले. एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल संशयिताकडून जप्त केला व दुचाकी व बावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सहा तासाच्या आत या गुन्ह्याची उकल करण्यात युनिट तीनच्या पोलिसांचे यश मिळाल्यामुळे त्यांना त्यांचे कौतुक करण्यात येत आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, उपनिरीक्षक सुनील जावळे यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.